यायचे का याला?
हे आता आपण शिवथरघळला पोचलो आहोत आणि इथे पार्किंगमध्ये आपण गाडी पार्क करून आता आपण चाललो आहोत जिथे रामदास स्वामींनी दासबोध लिहिले त्या ठिकाणी, त्या तीर्थस्थानावर. इथे वाटेत हॉटेल आहे एक नाश्त्यासाठी, अशोक हॉटेल शिवधरघळ. आणि हे समोर दिसतं हे एंट्रन्स आहे आणि हे पूर्ण मंदिर आहे तिथपर्यंत. झुणका भाकर पण मिळते इथे. प्रोप्रायटर सचिन बाबू साळुंके. थंड कोकम सरबत, ताक पण मिळेल इथे. चुलीवरचे जेवण. हा एंट्रन्स आहे. हा धबधबा पाहिला का समोर? ही माझी सेकंड टाईम आहे शिवथरघळला यायची. ह्या आधी मी एकोणीसशे पंच्याण्णव साली आलो होतो. जवळजवळ मी तीस वर्षांनी येतो आहे. पाणी ते छान वाटतंय. हे समोर बोर्ड लिहिलं आहे श्री सुंदर मठ सेवा समिती शिवथरघळ. गाडी दिसते लाल, ती पार्क केली आपली. तिकडनं आम्ही हे असं च चढून आलो आणि आता मठामध्ये जा जात आहोत.
हा मंडप आहे मंदिरापुढचा, मठापुढचा. समोर एवढा मोठा धबधबा पडतोय, एकदम मठाला लागूनच आहे. आणि मठ आहे जो आहे, जिथे जी प्लेस आहे, जागा जिथे दासबोध लिहिलं आहे, ती गुहेमध्ये जागा अशी. किती सुंदर वाटतोय हे धबधबा. हे बघा, हे डोंगराच्या आत आहे, भुयारचा भुयारच आहे. आणि त्यावेळेला ते सुरक्षितता ह्या हेतूने आणि एक शांतता, कोणाचा डिस्टर्ब नको. आपण मूळ मठामध्ये आता आलोय. हे वर तुम्हाला सिलिंग दिसत असेल, हे खडक आहे तो पूर्ण. आणि इथे पाणी झिरपते खडकामधून. आणि ही जागा जी आहे इथे रामदास स्वामींनी दासबोध लिहिलेलं आहे. आम्ही आलो, इथे बघा, हे असं भुयार आहे. समर्थ स्वामी व योगीराज कल्याणी यांच्या पादस्पर्शाने पावन शिवथरघळीचं पवित्र पावित्र्य राखा. हे एंट्रन्स इथून असं वाकूनच जावं लागतं. राम, लक्ष्मण, सीता, हनुमान याची पण मूर्ती आहे इथे.
जय श्रीराम.
सगळे दगड आहेत असे. दोन दगड आहेत ना, ते आहे असे दगड आहेत, काही दगड नाही त्याला.
श्री समर्थांचे स्मरण हेच महाराष्ट्राचे जीवन. ग्रंथराज दासबोधाचे जन्मस्थळ अशी ही भावना शिवथरघळ ही घळ श्री समर्थ हृदय कैलास श्री शंकर श्रीकृष्णदेव धुळे यांनी इसवी सन एकोणीसशे पंधरा मध्ये शोधून काढली. जय जय रघुवीर समर्थ. श्री सुंदर मठ सेवा समिती शिवधरघळ.
गाड पडू काय गाड सोबत काठी घेऊन गाड पडू काय काठी घेऊन सोबत.
ठीक आहे, जाऊ जाऊ जाऊ.
इथे निवासस्थानामध्ये जर सोय कराय करायची असेल तर पूर्व परवानगी घ्यावी आणि निवास व्यवस्थेसाठी संपर्क आहे श्री दत्तात्रय चव्हाण मा माननीय अध्यक्ष. त्यांचा मोबाईल आहे nine eight eight one two five double two two four. आणि श्री आशिष पाठक खजिनदार, त्यांचा मोबाईल नंबर आहे nine three seven one zero one six zero three two. आणि श्री विजय लाड, डॉक्टर श्री विजय लाड यांचा मोबाईल नंबर आहे nine four double two one seven zero five eight two. Shivaji Maharaj की जय. जय श्रीराम, जय स्वामी समर्थ. भोळा रामने शिर कापून दिले. त्यावेळेला हे असं हे धर्मवेड, धर्मप्रेम, देशप्रेम होतं. आता ते पाहायला मिळत नाही आहे. ती त्यांच्या रक्तामध्ये जी हे होतं, काय बोलतात त्याला, गरमी, ती आता दिसत नाही आहे. आणि हे लोक आपल्या देश, देव आणि धर्मासाठी जगलेत.
जय माऊली. शिवरायांची घोडदौड, अफजल खान वध, सज्जनगड येथे समाधी. इथे शाळेतील मुलांसाठी जसं बाल बाल व युवा संस्कार शिबिर असतं आठ दिवस, ते महिना मेच्या पहिल्या आठवड्यात असतं. दासबोध जन्मोत्सव असतो तो जानेवारी फेब्रुवारी माघ शुद्ध एक ते नऊ आणि मे जूनमध्ये पहिल्या आठवड्यात बाल संस्कार शिबिर असतो. वयोगट आहे दहा ते चौदा, युवा पंधरा ते पंचवीस. जुलैमध्ये आषाढ शुक्ल तेरा योगीराज कल्याण स्वामी पुण्यतिथी. जुलै आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा असते. तसंच सप्टेंबरमध्ये पितृ पंधरवडा दासबोध अभ्यासक्रम आठ दिवस प्रापंचिक वयोगट पस्तीस ते साठ व ज्येष्ठ साठ ते पंच्याहत्तर. ऑक्टोबर कोजागिरी पौर्णिमेपासून व अक्काताई वेलवणकर दास साधना सप्ताह. नोव्हेंबर दीपावलीनंतर तीन दिवस गुरुदेव शाळा संस्कार शिबिर. नोव्हेंबरमध्ये त्रिपुरा पौर्णिमा दीपावली नैमित्तिक. आणि हे शिबिरसाठी संपर्क करायचा असेल तर श्री सुहास बावडेकर आणि त्यांचा नंबर आहे nine eight two zero five two eight three double five. शिवथरघळीचा ठळक इतिहास. सन सोळाशे एकोणसाठच्या पूर्वार्धात समर्थ रामदास स्वामी श्रीमद भागवत बोधाच्या लेखनासाठी घळी घळीत आले. ते सुमारे दहा वर्षे ते वास्तव्यास होते. समर्थांनी या स्थळास सुंदरवट असे नाव दिले. विजापूरचा सुं सरदार चंद्र चंद्रराव मोरे यांच्याशी सलोखा व्हावा ह्या ह्या यास्तव समर्थांनी घळीमध्ये श्री गणेशोत्सवाचे आयोजन केले होते. तेव्हा श्री छत्रपती शिवाजी महाराज लवाजम्यासह दर्शनास आले होते. तेव्हा चंद्रराव मोरे यांच्याशी भेट घडली. समर्थ हृदय नाना श्री नानादेव नानासाहेब देव यांनी एकोणीसशे पंधरा साली दुर्लक्षित झालेल्या घळीचा शोध लावला. भगवान श्रीधर स्वामी यांनी एकोणीसशे साठ साली स्वहस्ते श्री स्वामी समर्थ आणि कल्याण स्वामी यांच्या मूर्तीची स्थापना केली. एकोणीसशे एकसष्ट साली दासबोध जन्मोत्सवाची सुरुवात झाली. शिवथरघळ गावाचे खोत श्री परांजपे यांनी ब्याण्णव गुंठे जमीन दान केली. श्री अप्पा वैद्य यांनी एकोणीसशे साठ दासबोध अभ्यास वर्गाची सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पूजनीय अक्का स्वामी वेळ वेळ वेळेकर यांनी दासबोध सखोल अभ्यासक्रमाच्या साधना सप्ताहास सुरुवात केली. एकोणीसशे शहाऐंशी साली मामा गांगल यांनी संस्कार वर्ग व शिबिराची सुरुवात केली. श्री मामा गांगल यांनी एकोणीसशे शहाऐंशी साली कल्याण मंडपाचे बांधकाम करून घेतले. समर्थ भक्त बाबूराव रामदासे यांच्या हस्ते उद्घाटन झाले.
त्यावेळी दोन्ही रस्ताच नव्हता. आज आपला पायी जो मार्ग होता ना, त्याला पूर्ण साईडने तोडून बिडून मी दाखवतो, तुम्ही पाहिलं वगैरे असेल जो बांधले आणले पान दाखवतो.
कार्यकारिणी मंडळ आहे, सदस्य.
जाऊ काय समजत नाही.
चप्पल स्टँड आहे, ड्रायव्हर्स कल्याण स्वामी मार्ग.
तो जो चौकोन आहे ना, ते डायरेक्ट असा आहे काय पुन्हा कोसळून गेलं की असं आडवं होतं आता. म्हणजे असं पाणी वगैरे नाही. जाऊन हॉटेलमध्ये राहिलो एवढे पडले.
हां हां आता मी श्री अनिल वाकडकर साहेबांशी बोललो आणि थोडी मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला की इथे भाविकांना कोणाला राहायचं असेल तर त्यांचे कसे काय व्यवस्था आहे, त्याचे काय चार्जेस वगैरे काय आहेत काय. तर वाकडकर साहेबांनी सांगितलं त्याचे चार्जेस नाही आहेत काही, पण तुम्ही स्वखुशीने काही तुम्हाला देणगी द्यायची तुम्ही देऊ शकता. आणि इथे प्र प्रसाद दोन वेळेला असतो का एक वेळेला असतो? दुपारच्या बारा ते बारा ते दीडच्या दरम्यान इथे प्रसाद असतो, खिचडी. आणि तुम्ही एक एक दिवस इथे येऊन तुम्ही राहू शका राहू शकता. आणि तुम्हाला काय पूजा वगैरे काय करायची असेल तर तुम्ही एखादा अजून एक दिवस राहू शकता. पण इकडे येण्यापूर्वी तुम्ही मी तुम्हाला नंबर देतो श्री विजय लाड यांचा, खाली आता मी नंबर देईन, त्या त्या नंबरवर तुम्ही त्यांच्याशी
पंच्याऐंशी अकरा
त्यांच्याशी आधी पूर्व परवानगी घेऊन नंतर मग या, म्हणजे तुमचा गैरसोय होणार नाही. तुम्ही आधीच फोन केला तर ते तशी व्यवस्था झाल्यानंतरच मग तुम्ही या. म्हणजे जर तुम्हाला राहायचं असेल तर बाकी दर्शनासाठी तुम्ही कधी येऊ शकता.